नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात महसूल प्रशासनाच्या कडक भूमिकेमुळे लोकशाही दिन कार्यक्रमास सर्व प्रशासकीय खातेप्रमुख उपस्थित, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न लागले मार्गी. राज्य सरकारच्या महत्त्वपूर्ण उपक्रमांमधील एक असलेल्या लोकशाही दिन कार्यक्रमास कोरेगाव तालुक्यात सोमवारी सकाळी 11 वाजता सर्व प्रशासकीय खातेप्रमुख उपस्थित होते. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात झालेल्या या लोकशाही दिन कार्यक्रमात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लागले. महसूल प्रशासनाने कडक भूमिका घेतल्याने आता सर्व प्रशासकीय खातेप्रमुख लोकशाही दिन उपक्रमास उपस्थित राहू लागले आहेत. राज्य सरकारने तालुका स्तरावर दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सकाळी 11 वाजता लोकशाही दिन कार्यक्रम राबवण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. कोरेगाव तालुक्यात यापूर्वी लोकशाही दिन कार्यक्रम राबवला जात होता, मात्र त्यास प्रशासकीय खातेप्रमुख दांडी मारत होते. काही जण प्रतिनिधी पाठवून वेळ मारून नेत होते. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलनाचे इशारे दिले होते. सातत्याने पत्र देऊन आणि नोटिसा काढून देखील प्रशासकीय खातेप्रमुख या लोकशाही दिन उपक्रमाकडे पाठ फिरवत होते. अखेरीस तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी कडक भूमिका घेतली आणि कारवाईच्या संदर्भात सुतोवाच करताच सोमवारी सकाळी सर्व प्रशासकीय खातेप्रमुख वेळेत हजर झाले. डॉक्टर कोडे यांनी लोकशाही दिन कार्यक्रम आयोजनामागील शासनाची भूमिका विशद केली. त्यानंतर आलेल्या नागरिकांच्या तक्रारी स्वीकारून ज्या विभागाशी निगडीत आहेत त्या विभागाच्या खातेप्रमुखांशी चर्चा करून नेमकी अडचण काय आहे, नेमका प्रश्न काय आहे हे जाणून घेतले आणि एका महिन्याच्या आत तक्रार निवारण झाले पाहिजे अशा स्पष्ट सूचना दिल्या. यावेळी प्रभारी निवासी नायब तहसीलदार सारिका शिंदे आणि फौजदारी संकलन विभागाचे महसूल सहाय्यक श्रीमंत शेळके उपस्थित होते.
सगळ्या डिपार्टमेंटचे लोक आहेत. तर इथून पुढेही आपण जे लोकशाही दिन घेतो, जे अर्ज आपल्याकडे आलेले असतात ते आपण तुम्हाला आधीच कळवतो. 15 दिवस आधीपर्यंत जेवढे अर्ज येतात, म्हणजे आता पुढचा समजा एक महिन्याने आहे तर इथून पुढे 15 दिवसापर्यंत जेवढे अर्ज येतील किंवा आपण आठवड्याभरापर्यंत पण पाठवतो. एक आठवडा आधीपर्यंत आलेले सगळे अर्ज आम्ही तुम्हाला ऑलरेडी पाठवतो. तर अपेक्षित हे आहे की ज्या दिवशी लोकशाही दिन आहे त्या दिवशी ते सॉल्व्ह करूनच घेऊन यायचे. आता मागच्या वेळी एक होतं मोजणीचं, मोजणी त्या दिवशीच होती त्यांची, त्यांच्यामुळे त्यांचा विषय संपला, त्यांनी तो अर्ज क्लिअर केला. तसं आता नवीन कुणाचं आलेलं नाही अजून, म्हणजे ह्यावेळी कुठल्याही डिपार्टमेंटचा कुठलाही अर्ज या लोकशाही दिनाला अजून नवीन आलेला नाही. पुढच्या लोकशाही दिनाला जरी आला तरी तो आम्ही पाठवतो. त्यांचे दोन झाले का तुमचे नगर?
पाठवतो व्हॉट्सअपला टाकून सर, पाठवतो.
मला पण टाकतो.
ते आता प्रत्येक वेळा.